श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान द्वारा दरवर्षी गडकोट मोहिमेचे आयोजन करण्यात येते. ही यात्रासाठी स्पेशल गाडी अमरावती येथून सातारा जिल्ह्याकडे रवाना झाली. खासदार नवनीत राणा व खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी आज दुपारी दोन वाजता अमरावती रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून हिरवी झेंडी दाखवली. श्री दुर्ग रायरेश्वर ते श्री दुर्ग प्रतापगड यावर्षी चोवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारीपर्यंत आयोजित केली आहे. त्याकरिता अमरावतीवरून विशेष रेलगाडी संख्या शून्य अकरा पंचावन्न आज सोडण्यात आली. सर्व धारकांनी खासदार नवनीत राणा व खासदार अनिल बोंडे यांचे स्पेशल गाडी उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार मानले. अमरावती श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तानद्वारा दरवर्षी गडकोट मोहिमेचे आयोजन करण्यात येते. ही यात्रासाठी स्पेशल गाडी अमरावती येथून सातारा जिल्हा अशी सुरू करावी अशी मागणी खासदार नवनीत राणा यांच्याकडे करत रेलमंत्री, राज्यमंत्री, मुख्य महाव्यवस्थापक रेल मुंबई यांना पत्र पाठवून ही मागणी रेल विभागाने मान्य करत श्री दुर्ग रायरेश्वर ते श्री दुर्ग प्रतापगड यावर्षी चोवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारीपर्यंत आयोजित केली आहे. त्याकरिता अमरावतीवरून विशेष रेलगाडी संख्या शून्य अकरा पंचावन्न आज सोडण्यात आली.
रामाने स्वतःचा वेळ कधी त्या मंदिरात बसणार आणि कोणाच्या हातून हे काम झालं पाहिजे ते स्वतः रामाने ठरवलेलं आहे. तुम्ही आणि आम्ही ठरवणारे नाही आहे. आणि जो व्यक्ती त्याचा योग्य होता आणि असे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या हातून हा घडा जो होतं हा आपण तुम्ही आम्ही ठरवला, हे रामाजींनी ठरवलं होतं. म्हणून काल जे मंदिराचं उद्घाटन आणि रामाच्या जी स्थापना झाली मूर्तीची आणि आस्था, काल मी बरेचसे संतांना तिथे रडताना पाहिलं आणि आमच्याही डोळ्यात ते अश्रू होते. मी एक लग्नात होती, पण त्या जेव्हा लाईव्ह मी पूर्ण ते कार्यक्रम पाहत होती, ते मनावर एक असणारा भार असते ना, या देशामध्ये राहणारे प्रत्येक व्यक्ती ज्यांच्या रक्तात हिंदू विचारधारांचे आहे त्यांचेच रक्ताची गोष्ट करतीये की असं रक्त नाही ज्याच्यात पाणी आहे, पण जे आपण सगळे लोक काल ज्यांनी ते लाईव्ह चित्र पाहिलं टेलिव्हिजनवर, तर एक मनातून बोंडे साहेब आपण तर पूर्ण दिवस सगळे ठिकाणी काल देवेंद्रजी स्वतः आले आणि आपल्या हनुमानगडीवर त्यांनी दर्शन दिलं आहे, जे कारसेवक त्यांचा आम्ही सत्कार केलं आणि येणाऱ्या भविष्यामध्ये तुमचे मधलंही जेवढेही मुलं या सगळी विचारधारांसाठी काम करत आहे, येणाऱ्या भविष्य तुम्हालाही तसंच आठवून ठेवीन जसं कारसेवकांना आठवून ठेवत आहे. कारण आमच्यासारखे लोकांना आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आहे, पण आम्हाला आमचे विचारधारांची जाणीव करून देणं आणि आपले समाजाला आपले युवकांचे रक्तात हा विचार होणं आणि आपले डेडिकेशन या सगळे लोकांचे मी मनापासून अभिनंदन मानन, कारण की तुम्हाला पाहून आम्हाला खूप सारी प्रेरणा भेटते आणि तुमचं डेडिकेशन आणि तुमचं समाजबद्दल प्रेम, आदर आणि आपली विचारधारा हा कुठेही हरवली नाही पाहिजे. त्याच्यासाठी जे आपण करत आहे तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप अभिनंदन आणि नमन करते. बोंडे साहेब, आपण मोठे आहे, अनुभवी आहे आणि या लोकांना मार्गात सगळी ठिकाणी आपण मदत करणारे. बाकी सगळे जिल्ह्याचे खासदार जेव्हा हारले तर या जिल्ह्याचे दोन्ही खासदार मिळून त्यांनी प्रयत्न केले आणि या ट्रेनला स्पेशल ट्रेन म्हणून इथे घोषणा केली आणि इथे करून आणलं आणि आपण सगळे टारकरी त्याच्यातून चालले आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मनापासून खूप शुभेच्छा आणि येणारा भविष्य तुम्हा वाया तुमचं मेहनतीचं वायानी जाणार आहे एवढं तुम्हाला गवाही देते.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता. मोहिमेच्या अंतर्गत श्री रायरेश्वर ते श्री प्रतापगड याची वारी करणारे शिवप्रतिष्ठानचे सर्व सैनिक आणि ही जी प्रेरणा निर्माण झाली ते प्रातस्मरणीय पूजनीय श्री संभाजी भिडे महाराज गुरुजी यांना मी सर्वप्रथम प्रणाम करतो. आणि आज खासदार नवनीतजी राणा यांच्या विशेष प्रयत्नाने माझी सोबत होतीच, परंतु विशेष प्रयत्नाने या गाडीला अमरावतीमधून दरवर्षी ही गडकोट मोहिमेला गेली पाहिजे असा संकल्प करून तुमच्याशी संवाद साधला. मला थोडंसं वाईट वाटतं की आमच्या काळामध्ये ही जागृती नव्हती आणि त्याच्यामुळं गडकोट मोहिमेला मी तुमच्यासोबत येऊ शकत नाही, कारण ते वय नाही. परंतु किती मोठा आनंद असेल ज्या मातीवरनं, ज्या पायवाटीवरनं छत्रपती शिवाजी महाराज श्री रायरेश्वरावरून श्री प्रतापगडाला गेले. म्हणजे बोलतानाही अंगावर काटे येतात, रोमांचित होतो जीव की त्या वाटेवरनं तुम्ही जाणार आहात.
या गाडीला खासदार नवनीत राणा व खासदार राज्यसभा डॉक्टर अनिल बोंडे यांनी हिरवी झेंडी दाखवली.
तत्पूर्वी खासदार नवनीत राणा यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून पूजन केले. शुभेच्छा देताना युवा पिढीला छत्रपती शिवरायांचे आदर्श, छत्रपती शिवरायांचा त्याग कळावा त्याकरिता श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानद्वारे दरवर्षी गडकोट मोहिमेला शुभेच्छाही दिल्या.